नमस्कार मित्रांनो, मी Vasant Salkar आणि तुम्ही पाहताय Marathi adda यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना जी आहे ती इथे राबवण्यात येत आहे आणि या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्यता जी आहे मित्रांनो ती नोंदणीकृत घरेलू कामगारांना जी आहे मित्रांनो ती इथे दिली जाणार आहे. आणि या संदर्भातील GR जो आहे मित्रांनो तो महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरमधील संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि कशा प्रकारे घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीमधून सन्मान निधी योजनेअंतर्गत दहा हजार रुपयांचं वार्षिक आर्थिक सहाय्य जे आहे ते दिले जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो जर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मित्रांनो पाहायला भेटत असतात. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळातील जीवित नोंदणी प्राप्त घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्याच अनुषंगाने हा जो GR आहे तो इथे निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो इथे शासन निर्णय काय आहे तो आता आपण पाहून घेऊयात. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणीकृत असलेल्या पात्र कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीमधून मित्रांनो सन्मान योजनेअंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम जी आहे ती खालील अटी शर्तींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जे आहे ते इथे जमा करण्याचा शासनाने निर्णय जो आहे मित्रांनो तो इथे घेतलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, सुरुवातीला पहिला पॉईंट, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतलेला असेल ते सदर योजनेसाठी इथे पात्र नसणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाला लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करणे इथे आवश्यक आहे. त्यानंतर अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त असंघटित कामगार तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश जे आहेत ते इथे निर्गमित करायचे आहेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हास्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत जे आहेत मित्रांनो ते इथे लागू असणार आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाला मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांना सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अर्थसहाय्याचे वाटप जे आहे मित्रांनो ते इथे केले जाणार आहे. पाचव्या क्रमांकाला महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी जो आहे तो इथे हस्तांतरित करायचा आहे. सहाव्या क्रमांकाला वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वयन विकास आयुक्त यांनी जे आहे ते इथे करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पुढे पाहू शकता, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे. आर्थिक लाभाचे वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कार्यवाही पूर्ण करून खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे व तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने शासनास दर तिमाही जे आहे ते इथे सादर करायचं आहे. आणि महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम बावीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार सदर शासन निर्णय जो आहे तो इथे निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो महाराष्ट्रातील आता घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना इथे दहा हजार रुपयांचा वार्षिक निधी जो आहे तो दिला जाणार आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील असे घरेलू कामगारांची वयोमर्यादा जी आहे मित्रांनो ती इथे विहित केलेली आहे. म्हणजेच ज्या कामगारांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि ज्यांची अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत परंतु साठ वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत अशाच लाभार्थ्यांना मित्रांनो इथे वार्षिक दहा हजार रुपयांचा लाभ जो आहे तो इथे दिला जाणार आहे. तर मित्रांनो आशा करतोय की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.